नमस्कार. काही बातम्या असतात ना, त्या फक्त एका विजयापुरत्या मर्यादित नसतात, तर त्या संपूर्ण समाजासाठी एक प्रेरणा बनून जातात. आज आपण अशाच एका लहानशा गावातून आलेल्या मनस्या फालेच्या प्रवासाची कहाणी पाहणार आहोत. ही कहाणी आहे एका सुवर्णपदकाची, जिने इतिहासात आपलं नाव कोरलं आहे. ही हेडलाईन बघा, सिंधुदुर्गचा झेंडा दिल्लीवर फडकला. हे फक्त शब्द नाहीत, हा एका संपूर्ण प्रदेशाचा अभिमान आहे, एका मोठ्या विजयाचा जयघोष आहे. या शब्दांमधूनच त्या कामगिरीची भव्यता आपल्या लक्षात येते. तर मग हा झेंडा फडकला तरी कुठे आणि कसा? चला, आधी त्या मूळ घटनेबद्दलच जाणून घेऊया, ज्याने हा सगळा इतिहास घडवला. तर ही कामगिरी झाली ऑल इंडिया थल सैनिक कॅम्पमध्ये. आता ही काही साधीसुधी स्पर्धा नाहीये, ही देशभरातल्या निवडक सर्वोत्तम NCC कॅडेटसाठी दिल्लीत होणारी एक प्रचंड प्रतिष्ठेची राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धा आहे. आणि विचार करा, याच इतक्या मोठ्या राष्ट्रीय मंचावर आपल्या phondaghatच्या मनस्या फालेने थेट सुवर्णपदक पटकावलं. म्हणजे बघा, या एका विजयामुळे तिनं फक्त स्वतःचं नाही, तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव राष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवलं. पण ही सुवर्णकन्या, जिने थेट देशाच्या राजधानीत सिंधुदुर्गाचं नाव रोशन केलं, ती आहे तरी कोण? चला, ओळख करून घेऊया आपल्या या कथेच्या नायिकेची. तर ही आहे मनस्या फाले, phondaghat new English स्कूलमध्ये शिकणारी इयत्ता नववीतली एक विद्यार्थिनी आणि एक NCC cadet. म्हणजे वरवर पाहिलं तर ओळख अगदी साधी आहे, पण तिची कामगिरी ती मात्र असामान्य आहे. विचार करा, एका विद्यार्थिनीचा राष्ट्रीय स्तरापर्यंतचा हा प्रवास खरंच अविश्वसनीय आहे. आणि या स्पर्धेचं महत्त्व असं की इथे प्रचंड दबाव असतो. अशा अत्यंत आव्हानात्मक राष्ट्रीय स्पर्धेत तिने अगदी अचूक लक्ष्य साधून आपलं कौशल्य आणि कमालीची अचूकता दाखवून दिली. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की असं राष्ट्रीय स्तरावरचं यश काही एका रात्रीत मिळत नाही. या सुवर्णपदकाच्या मागे आहे प्रचंड मेहनत आणि हो, अनेक अडथळ्यांवर मात करत केलेला एक मोठा संघर्ष. हा प्रवास अजिबात सोपा नव्हता. तब्बल 2 महिने चाललेला हा एक खडतर प्रवास होता. कौटुंबिक परिस्थिती म्हणावी तितकी अनुकूल नव्हती, पण त्यावर मात करत प्रचंड जिद्द आणि निष्ठेनं तिनं हा टप्पा गाठलाय. आणि हा प्रवास म्हणजे जणू तिच्या जिद्दीची परीक्षाच होती. दिल्लीला पोहोचण्याआधी तिला एकापेक्षा एक कठीण अशा निवड चाचण्या पार कराव्या लागल्या. म्हणजे बघा, ओरोसपासून हा प्रवास सुरू झाला, मग कोल्हापूर, मग अमरावती, अशा प्रत्येक टप्प्यावर आपलं कौशल्य सिद्ध करत करत ती राष्ट्रीय अंतिम फेरीसाठी पात्र ठरली. अर्थात एवढा मोठा प्रवास एकट्याने कधीच होत नाही. तिच्या पाठीशी एक भक्कम सपोर्ट सिस्टम उभी होती. तिचे NCC commanders असतील, शाळेतले मार्गदर्शक असतील आणि संस्था, या सगळ्यांनी मिळून तिला घडवलं. म्हणूनच हा विजय फक्त मनस्याचा नाही, तर तिच्या संपूर्ण सपोर्ट सिस्टमचा, या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांचा आहे. आणि ज्या समाजाने तिला इतका पाठिंबा दिला, त्याच समाजाने तिच्या विजयाचा एक असा काही उत्सव साजरा केला की तो सुद्धा अभूतपूर्व होता. चला पाहूया phondaghatमध्ये या यशाचा जल्लोष नेमका कसा झाला. आणि